वृक्षाथॉन मॅरेथॉन दोन हजार पंचवीस दिनांक पाच सहा दोन हजार पंचवीस रोजी जगभरामध्ये साजरा करण्यात येणाऱ्या आंतरराष्ट्रीय पर्यावरण दिनाचे औचित्य साधून पुणे पोलीस, वन विभाग पुणे व पुणे स्थित वृक्षाथॉन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने दिनांक एक सहा दोन हजार पंचवीस रोजी वृक्षाथॉन दोन हजार पंचवीस या मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात येत आहे. वृक्षाथॉन या मॅरेथॉन स्पर्धेचे यशस्वी चौथे वर्ष असून या स्पर्धेचा मुख्य उद्देश हा नागरिकांमध्ये वृक्ष लागवड व निसर्ग संवर्धन याबाबत जनजागृती व्हावी असा आहे. ही स्पर्धा दोन हजार अठरापासून सुरू करण्यात आलेली असून दोन हजार पंचवीस हे चौथे वर्ष आहे. या स्पर्धेमध्ये संपूर्ण देशभरातून दहा हजारपेक्षा जास्त स्पर्धक सहभागी होणार आहेत. स्पर्धकांमध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येक स्पर्धकास वन विभाग मार्फत एक झाडाचे रोपटे मोफत दिले जाणार असून त्यांचे संवर्धन करण्याबाबत मार्गदर्शन करण्यात येणार आहे. सदर स्पर्धा एकूण तीन किलोमीटर, पाच किलोमीटर, दहा किलोमीटर व एकवीस किलोमीटर अशा चार प्रकारामध्ये असून अठरा ते तीस, एकतीस ते पंचेचाळीस, सेहेचाळीस ते साठ व एकसष्ट यावरील अशा चार वयोगटातील आयोजित करण्यात येणार आहे. या स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या स्पर्धकांसाठी पर्यावरणपूरक व पारितोषिक असणार आहेत. त्यामध्ये इलेक्ट्रिक दुचाकी, इलेक्ट्रिक सायकल तसेच लाखो रुपयांची पारितोषिक असणार आहेत. स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येक स्पर्धकास आयोजकामार्फत T shirt, bibs, goodie bag, snacks, water bottle देण्यात येणार आहे. प्रत्येक मार्गावर ठिकठिकाणी हायड्रेशन पॉईंट लावण्यात येणार आहे. तसेच आपत्कालीन परिस्थितीतून ॲम्ब्युलन्स, वैद्यकीय पथक तसेच स्पर्धकांच्या मदतीसाठी स्वयंसेवक असणार आहेत. तसेच मार्गावर स्पर्धकांसाठी सोयीसाठी ठिकठिकाणी दिग्दर्शक फलक लावण्यात येणार आहे. दिनांक एक सहा दोन हजार पंचवीस रोजी सदर मॅरेथॉन स्पर्धेदरम्यान दिलेल्या मार्गावरून वाहतुकीमध्ये बदल करण्यात येणार असून वाहतूक शाखा पुणे शहर यामार्फत पर्यायी वाहतूक बदलामध्ये माहिती कळविण्यात येईल. तरी पुणे शहर, पिंपरी चिंचवड व महाराष्ट्र तसेच देशभरातील पर्यावरणप्रेमी नागरिक व धावपटू यांनी आपले मार्फतीने आवाहन करण्यात येत आहे की या स्पर्धेमध्ये आवर्जून सहभागी होऊन वृक्ष लागवड व निसर्ग संवर्धनासाठी आपला सहभाग नोंदवला. सदर स्पर्धेमध्ये नोंदणी आपण H T T P S W W W dot Vrikshathon dot com या लिंकवर भेटून देऊन नोंदणी करू शकता. धन्यवाद. Jan Hakka Times संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.